Welcome, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या या स्पेशल स्पेशल व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक महत्वाचा, इम्पॉर्टंट, जबरदस्त टॉपिक आपण डिस्कस करणार आहोत. मोस्ट ऑफ the professional, आता सध्या मार्केटमध्ये जे क्रेज चालू आहे, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करा, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करा, राईट? म्युच्युअल फंड सही है, पण कोणता म्युच्युअल फंड सही आहे हे सुद्धा खूप जणांना माहिती नसतं, because आपण फक्त काका, मामा, दादा, मित्रमंडळीच्या तोंडातून ऐकतो आणि इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात होतो, राईट? पण या व्हिडिओमध्ये कोणता म्युच्युअल फंड सही आहे आणि काय आहे ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण डिस्कस नाही करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत की म्युच्युअल फंडमध्ये ना एक जबरदस्त ऑप्शन असतो इन्व्हेस्टमेंट करण्याचा, तो म्हणजे SIP, राईट? आणि त्या एस आय पीच्या सोबत एक असतं step up S I P, right? की त्याला आपण टॉपअप करून म्हणजे वाढवत राहू शकतो. तर आपण याबद्दल डिस्कस करणार आहोत की जर म्युच्युअल फंडमध्ये आपण इन्व्हेस्ट करतो तर जर SIP तुम्ही करत असाल तर त्याला Step_Up SIPच्या माध्यमाने कशा प्रकारे तुमचा कॉर्पस हा छान पद्धतीचा वाढू शकतो आणि कशा प्रकारे एक जबरदस्त छान पद्धतीचा कॉर्पस तुमच्याकडे गोळा होऊ शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. सो म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, because या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमचे लाखो रुपये, करोड रुपये वाढणारा आणि वाढायला हेल्प करणारा व्हिडिओ तुमच्यासाठी ठरणार आहे. Because आज तुम्ही SIP मध्ये ऑलरेडी गुंतवून राहिला असाल, म्युच्युअल फंडमध्ये गुंतवून राहिला असाल, पण त्याच पैशाला एक छोटासा चेंज करून कशा प्रकारे तुम्ही एक मोठा कॉर्पस गोळा करू शकता हे आपण शिकणार आहोत. म्हणून तुम्हाला नोट्स बनवायचे आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Pritam Patil, financial freedom wealth mindset coach आणि आर्थिक नियोजन हीच काळाची गरज या पुस्तकाचा best selling Amazon author. So तुम्ही जर तुमच्या जीवनात ऑलरेडी म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करून राहिला असाल, तुमच्या मुलाबाळांसाठी, तुमच्या रिटायरमेंटसाठी किंवा तुमचं कोणतंही ध्येय असेल आणि एस आय पीच्या माध्यमाने तुम्ही गुंतवून राहिला असाल, तर डायरेक्टली आपण काय करूयात, आपण प्रॅक्टिकली एक्झाम्पल सोबत समजूयात, जेणेकरून तुम्हाला ना छान पद्धतीची क्लिअरिटी येईल आणि जे काही तुम्ही आज SIP म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवून राहिलेत तेच तुमचे थोडासा चेंज करून किंवा थोडंसं त्याच्यामध्ये अमाऊंट वाढून कशा प्रकारे बदल घेऊ होऊ शकतो हे आपण बघणार आहोत. सो हे आहे SIP कॅल्क्युलेटर आणि मी असं कन्सिडर करतोय की तुम्ही महिन्याला दहा हजार रुपयाची SIP करताय. एक्सपेक्टेड रिटर्न आहे तुम्हाला तेरा पर्सेंट आणि इथून दहा वर्षाचा पिरियड आहे. महिन्याला फ्रिक्वेन्सी फ्रिक्वेन्सी आहे तुमची, महिन्याला तुम्ही SIP करताय. दहा हजार तेरा पर्सेंट रिटर्न एक्सपेक्ट करतोय ॲव्हरेज दहा वर्षासाठी. इन्व्हेस्टेड व्हॅल्यू तुमचे गोळा होतात बारा लाख आणि बारा लाखाची व्हॅल्यू जर बघायला गेलात तर करीबन दहा बारा लाख सहासष्ट हजार रुपये हे आपल्याला त्याच्यावर मिळालेलं प्रॉफिट बारा लाख सहासष्ट हजार. आपली इन्व्हेस्टेड व्हॅल्यू प्लस आपल्याला झालेली ग्रोथ टोटल चोवीस लाख सहासष्ट हजार रुपये आपली टोटल फ्युचर व्हॅल्यू त्यावेळेस बनती.
हा आहे कंपाऊंडिंगचा फरक. बारा लाखाचे डायरेक्ट चोवीस लाख सहासष्ट हजार होतात करीबन दहा वर्षात, राईट? आता इथे महत्वाची गोष्ट आपल्याला समजून घ्यायची आहे, ते म्हणजे जर आपण या दहा हजाराला SIP ला जर दरवर्षी दहा पर्सेंटनी जर आपण वाढवत गेलो तर काय होईल? ज्याला काय म्हणतात step up S I P. Step up S I P जर आपण त्याच्यामध्ये स्टेपअप करत गेलो, टॉपअप करत गेलो तर काय तर काय होऊ शकतं? तर आपण उदाहरणासोबत समजूयात. जसं की दहा हजार रुपये तुम्ही महिन्याला गुंतवताय, तेरा पर्सेंट रिटर्न एक्सपेक्टेड आहे, दहा वर्षासाठी आपण करणार आहोत आणि दरवर्षी आपण दहा पर्सेंटनी ॲन्युअली स्टेपअप करणार आहोत, वर्षातून एकदा, राईट? आता बघा, इथे इन्व्हेस्टेड अमाऊंट तुमची बनतीये एकोणवीस लाख बारा हजार. SIP दहाच हजाराची आहे, दहाच वर्षासाठी आहे, तेराच पर्सेंट रिटर्न एक्सपेक्टेड आहे. फक्त एक स्मॉल चेंज केला की या दहा हजाराला मी दरवर्षी दहा पर्सेंटनी वाढवत जाणार, not ten थाउजंडच, याच दहा हजाराला नाही तर जे काही माझे पुढे त्याच्यात ऍड होत जातील त्याच्या टेन टेन पर्सेंट मी त्याला दरवर्षी इन्क्रीज करत जाणार. आता बघा, या एकोणवीस लाख बारा हजारावर ग्रोथ होतीये आपली सोळा लाख त्रेचाळीस हजार आणि टोटल व्हॅल्यू बनतीये आपली पस्तीस लाख पंचावन्न हजार. तर तुम्हाला इथे डिफरन्स जाणवला असेल की SIP दहाच हजाराची आहे, दहाच वर्षाचा पिरियड आहे, तेराच पर्सेंट रिटर्न एक्सपेक्टेड आहे. इथे सुद्धा तेच आहे, दहा हजार रुपये महिन्याला गुंतवतोय, तेरा पर्सेंट रिटर्न एक्सपेक्टेड आहे, दहाच वर्षासाठी. इथे चोवीस लाख बनून राहिलेत, इथे बनून राहिले पस्तीस लाख, दहा लाख रुपयाचा डिफरन्स येतोय का? तर हा डिफरन्स येतोय फक्त दहा पर्सेंट ॲन्युअली स्टेपअप केल्यामुळे. आता हे स्टेपअप कशा पद्धतीने तुम्ही करताय किंवा केल्या जातं, तर एका कॅल्क्युलेटरच्या साह्याने आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात, जेणेकरून तुम्हाला अजून छान पद्धतीची क्लिअरिटी येईल, राईट? अजून छान पद्धतीची तुम्हाला क्लिअरिटी येईल. सो मी कॅल्क्युलेटर ओपन करतोय आणि कॅल्क्युलेटरवर छान पद्धतीने आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. Okay, yes, so I hope तुम्हाला माझं कॅल्क्युलेटर दिसून राहिलंय अशी मी आशा करतो, right? Let me okay okay तर इथे तुम्हाला आता कॅल्क्युलेटरवर समजून घेण्यासाठी लेट्स की आपण दहा हजार रुपये महिन्याला गुंतवतोय, राईट? आता या दहा हजाराचे या वर्षी आपण SIP सुरू केली तर पुढच्या वर्षी याचे दहा पर्सेंट आपण वाढवणार. याचे दहा पर्सेंट किती होतात? एक हजार रुपये. म्हणजे पुढच्या वर्षी जी आपली SIP राहणार ते दहा हजार प्लस एक हजार, अकरा हजाराची SIP होणार.
त्याच्या नेक्स्ट इयर काय होणार? या अकरा हजाराचे टेन पर्सेंट होणार, या अकरा हजाराचे टेन पर्सेंट होणार, अकराशे रुपये प्लस तुम्ही जे दहा हजार रुपये गुंतवून राहिलेत, राईट, अकरा हजार शंभर रुपये. तर असे आता याचे टेन पर्सेंट, याचे त्याच्यानंतर त्याचे टेन पर्सेंट, राईट, असं करत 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 काय होणार आहे, आपले दरवर्षी टेन पर्सेंट अमाऊंट आपल्या एस आय पी मध्ये आपली इन्क्रीज होत जाणार. आणि ते इन्क्रीज होत जाणाऱ्याने एवढा डिफरन्स मोठा येतोय जो की आपण बघितलाय, करीबन टेन लॅक्स रुपीजचा डिफरन्स येतोय, राईट. पूर्ण इन्व्हेस्टमेंटमध्ये करीबन इथे पस्तीस लाख बनून राहिलेत आणि तिथे चोवीस लाख बनून राहिलेत, करीबन टेन लॅकचा डिफरन्स येतोय. आणि जे दहा पर्सेंट ॲन्युअली आपण स्टेपअप करणार आपल्या एस आय पी ला, ते आपल्याला जाणवणार सुद्धा नाही, ते जाणवणार सुद्धा नाही, कारण की आपले शंभर पाचशे हजार रुपये असे कुठे जातात निघून, कोणत्या खर्चामध्ये जातात हे सुद्धा आपल्याला माहिती नसतं, राईट. सो म्हणून हा ऑप्शन जर तुम्हाला आवडलाय आणि जर तुम्ही इम्प्लिमेंट करायला सुरुवात करणार असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, yes I am going to implement it, मी हे नक्कीच इम्प्लिमेंट करणार आणि तुमच्या कमेंटला नक्कीच मी रिप्लाय करेल आणि मला तुमचे कमेंट वाचायला सुद्धा आवडेल. आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंतच ठेवू नका, तुमच्या मित्रमंडळीसोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा, ते सुद्धा म्युच्युअल फंड एस आय पी मध्ये जर गुंतवत असेल तर हा स्टेपअप ऑप्शन जो आहे एस आय पी मधला तो त्यांना कळेल, जेणेकरून ते सुद्धा त्यांच्या जीवनात वापरू शकेल आणि त्यांचा जास्तीत जास्त छान पद्धतीचा कॉर्पस गोळा होईल आणि एक छान पद्धतीची लाईफ ते एन्जॉय करू शकेल, राईट. म्हणून व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयातच. तेपर्यंत जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून तुम्हाला माझे पुढचे व्हिडिओ सुद्धा येत राहील, नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तेपर्यंत bye, take care, stay happy, stay healthy, stay wealthy always. Love you all. Signing off Pritam Patil. Jai Maharashtra.